राज्यात आता चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी नऊ किंवा त्याच्या पुढे सुरू होणार. राज्य सरकारचं परिपत्रक जारी. राज्यपाल रमेश बैस यांनी केली सूचना. ठाकरेंचे एक ते दोन आमदार शिंदे गटात जाण्याची शक्यता. सूत्रांची माहिती तर ईडीकडून रवींद्र वायकरांवर पक्षांतर करण्यासाठी दबाव, संजय राऊतांचा आरोप. मंत्रिपदासाठी उद्धव ठाकरेंनी एक कोटी रुपये मागितले, पैसे न दिल्यामुळे मंत्रिपद गेलं. केसरकरांचा पुन्हा उद्धव ठाकरेंवर आरोप. तर निष्ठा विकलेल्यांना केसरकरांनी निष्ठा विकलेल्या केसरकरांनी मखलाशी करू नये, अंधारेंची टीका. अजित पवारांसोबत जाणार, बाबा सिद्दीकींनी स्पष्ट केली भूमिका. लवकरच पक्षप्रवेश करणार असल्याचं केलं जाहीर. काँग्रेसमध्ये घुसमट होत असल्याचाही केला आरोप. लोकसभेत महायुतीला एकोणचाळीस जागा मिळण्याचा अंदाज, तर महाविकास आघाडीला केवळ नऊ जागा. ताज्या सर्वेत दावा, तर देशात एनडीएला तीनशे सहासष्ट जागा मिळणार असल्याचं भाकीत. आम्हाला आरक्षण दिलं नाही तर मंडल आयोगाला चॅलेंज करणार, जरांगेंचं वक्तव्य. तर जरांगे खरे पाटील असतील तर त्यांनी चॅलेंज करावं, भुजबळांचं आव्हान. पंतप्रधान मोदी ओबीसी म्हणून जन्मले नाहीत, राहुल गांधींचा हल्लाबोल. तर मोदी खोटं बोलून जनतेची फसवणूक करत असल्याचाही केला आरोप. आरबीआयकडून सलग सहाव्यांदा रेपो रेट जैसे थेच, सर्वसामान्यांना दिलासा नाहीच.